कोणी झोपू नका, आता कधी बसायचे
कालचा पूर्ण नाईट आम्ही जागरण केला.
बरोबर ना?
काल पूर्ण दिवस बसमध्येच प्रवास केला. आता आम्ही अक्कलकोटवरून आम्ही पंढरपूर येथे एक वाजता आलो.
बसून बसून आमचं बुड्ढा दुखायला लागलं.
एक वाजता आम्ही रूम घेतल्या, दोन रूम घेतल्या आणि दीड वाजता लगेच बोलतो आंघोळ जाऊ चला.
आता आंघोळ झालं.
त्याच्या आईले रूम भाड्यात घेऊन फायदा तरी काय आमचा? हा, अशी परिस्थिती काय आमचं कसं काय नियोजन झालं मला काय समजत नाही बाबा.
काय
आता बोलतो चला बोलतो गंगेमध्ये आंघोळ जावा बोलतो, लगेच बोलतो दर्शनाला जायचं आहे.
झोपून घे.
रूम भाड्यात घेऊन पण फायदा नाही आमचा.
येऊ ना. फक्त कोलगेट बरं घे.
असून दे, आमच्या अध्यक्षांचा आणि खजिनदार यांचं नियोजन चांगलं आहे.
ऐकलं
आता जवळजवळ दोन वाजलेले आहेत आम्हाला. आम्ही मी तर चाळीस वर्षातून आलो इथं पंढरपूरला,
आम्ही आलो इथं.
पण पंढरपुरात आलोय आम्ही. पंढरपुरामध्ये माऊलीचं दर्शन आमचं व्यवस्थित व्हावं याच्यासाठी भले नाही झोप भेटली चालेल, पण आम्ही आता या गंगेमध्ये जाऊन स्नान करून पाच वाजाच्यात आम्ही लाईनला जाऊन उभं राहणार आहेत.
लकवा मारला.
भले ते सात वाजो, आठ वाजो, बारा वाजले तर तर आम्ही ते पांडुरंगाचं आम्ही दर्शन व्यवस्थित घेणार आहेत आज. बाकीचं नियोजन आम्ही पुढचा करू काय असेल ते.
नंतर करू. बरं, ओके.
या पंढरपुरात
काय वाजत गाजत
काही वाजत गाजत सोन्याचं बाशिंग लग्न देवाच लागत. पाचचे दोन वाजलेले आहेत आणि दोन वाजता आम्ही आंघोलीसाठी आलेले आहेत.
होत नऊ जणी कन्या.
गंगेमध्ये आंघोळ करतोय.
पूर्ण आमचा रिक्षा ग्रुप, खरिवली रिक्षा ग्रुप आंघोळ करून
पंढरीच्या वाण्या.
अडीच वाजले, अडीच.
झालेले या या पंढरपुरात गंगेत आंघोळ करणं मध्ये आयुष्यात खरोखर अशी पहिलीच आंघोळ का खरोखर आंघोळ आहे मात्र इथली. मला तर खरोखर लखवा मारल्यासारखाच झालता, एवढा बेकार काम झालता. बघा, हे आमचे सदस्य पूर्ण आंघोळ करून आणि आता इथं शेकोटी पेटवली.
रेडी झालेले आहेत.
हेच आमचं नशीब भाग्य आमचं, हे पाण्यातून निघून इथं लगेच शेकोटी हो, नाही तर समजा आटपला होता आमचा. कुठं ते लका आत्माराम जाधव कुठे गेले?
लकवा मारला होता.
हा हे बाई, हे हे आमचे आत्माराम जाधव यांना तर मला वाटतं लकवाच मारला असता नक्कीच. नशीब शेकोटी पेटवली इथं.
ये चला, येत आहे मंदिर उघडं आहे पटकन.
चला आता आम्हाला चार चार वाजेपर्यंत मंदिरात जायचं आहे मला, कारण माऊलीचं दर्शन तर घेतलंच पाहिजे.
तरी आम्ही एक टोपली
काय नाही, आता चहा प्यायचा आहे का? आता इथून गेलो पंढरपूर अमृत तुल्य चाय, खूप चांगला असा चाय.
टाकून दे, बघू लोकांना काय बरं.
पंढरपूर माऊलीच्या दर्शनासाठी आम्ही मंदिराकडे चाललेले आहे. आणि बघा, पहिल्यांदा असं वाटतंय या पंढरपुरामध्ये फक्त खरिवलीचीच गँग दिसते, पूर्ण पंढरपूर खाली दिसतो आम्हाला.
ना भाऊ महाराज येत ना, भाऊ महाराज इकडे.
साडेतीन वाजलेले आहेत, आम्ही मंदिराकडे चाललेले आहेत. आता पूर्ण पंढरपूर खाली दिसतो, एक दुकान सुद्धा आता उचकलेलं नाही आणि आम्ही मंदिरात चाललो आहे. हा गणपती पंढरपूरचा राजा, बारा महिने गणपती, वर्षाचा गणपती हा हा वर्षातून विसर्जन होतं या गणपतीचा, पंढरपूरचा राजा.
कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी,
हरी जय जय राम
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी चित्त नाही नामी नामासी विन्मुख तो नर पापी हरी विन द्रव्या न पावे कोणी. पुराण प्रसिद्ध बोलले वाल्मिक नामे ते निमुख ज्ञानदेव म्हणे नम जपा हरीची परंपरा त्याचे हरी मुखी म्हणारी मुखे म्हणा
गुण शुद्ध. पुण्याची गणना कोण करी,
हरी उच्चारणी अनंत पाप राशी जातील लयाची द्रोण आज्ञे मेले समरस झाले ते म्हणा.
पुण्याची गणना कोण करी,
व्यर्थ नेम भावविना सिद्धी वायाची उपाधी भाव बळे आकले एरविना कळे परतेल आवळे तैसा परियाच रवा घेता भूमी वरी परंपरी ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण दिले हरी मुखी मनारी मुखी म्हणा.
पुण्याची गणना कोण करी,
माती हारीची समसुख विनन मुक्तीचे वैभव अन्य नाही तुझे
एक केशवाचे सकल सिद्धी.
विदेशी ते विधी अवधूत उपाधी
जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.
समाधी संजीवन
हरी पाठ देवा.
आता सव्वा चार झाले.
पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी.
गर्दी होते आहे लाईन पॅक झाली.
हरी मुखे
म्हणा,
हरी मुखे म्हणा, हरी
मुखे म्हणा,
हरी मुखे म्हणा.
श्री ज्ञानदेव
तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
महाराज की जय.
जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
महाराज की जय.
पंढरीनाथ महाराज, सब संतन की जय. अपने अपने माता पिता की जय.
जय.
दोनों.